आपको पांच लाख का इनाम दिया जाता है. अब आगे का सवाल आपके लिए, दूसरा सवाल आपके लिए, राम जी के भाई भरत जी के धर्मपत्नी का नाम? मांडवी, मांडवी नाम था. तीसरा सवाल, लखन जी के धर्मपत्नी का नाम? हाँ, और चौथा सवाल, शत्रुघ्न जी के पत्नी का नाम? कौन बोला भाई? बहुत सही जवाब आपको मिलता है. अब करीब जा रहे हैं करोड़ की इनाम के पास. लक्षात येते ना तुमच्या? जाऊ द्या, हे कठीण आहे, तुम्हीच बोलले. आता तुम्हाला पुढचे प्रश्न विचारतो. हा नेमका वेळेस बघा, अभ्यास किती कडक आहे. चला पटापट उत्तर देत चला. पुढचा प्रश्न, जेठालालच्या बायकोचं नाव? राईट, राईट आन्सर. दुसरं, जेठालालच्या मुलाचं नाव? टप्पू. वा वा, correct correct, very good very good very good. Tarak Mehta का उलटा चष्मातील सिरियल ज्या सोसायटीमध्ये होते त्याचं नाव? हा, करेक्ट उत्तर. पुढचं उत्तर, त्या गोकुलधाम मध्ये ज्याचं लग्न होत नाही त्याचं नाव? पोपटलाल. सत्यानाश होतो ना. वाटोळ आहे महाराज, परमार्थाचं वाटोळ आहे. असा नावे पाठ आहे जसा ग्रंथाला नावे पाठ आहे तुम्हाला. अरे अरे अरे, विनोद म्हणून नाही सांगत, जन चालले उफराटे मायबापा हो. अरे ऐका माझं, वेळ निघून जाईल गड्या हो, वेळ निघून जाईल, पण देव आपल्या हाती येणार नाही. लबाड आणि लटक्याच्या मागे धावू नका मायबापा हो. लबाड आणि लटकं हे टिकणार नाहीये, टिकणार आहे ते फक्त परमात्म्याचं नामचिंतन, परमात्म्याची भक्ती. हो. त्या विषय आम्ही सगळे बांधले गेलो गड्या हो, आणि आम्ही विषयातूनही बाहेर पडत नाहीत. आपला एवढा पाठ आहे जसं काही आपला भाऊबन आहेत त्या, आपला भाट सांगी जायला आपला खानदान मधला आहेत बडान बडा पाठ आहेत नुसते नाव आहे, सगळे ऍक्टिव्ह मोडवर आहेत, काही वाटत नाही. अरे ज्या पद्धतीनं तुम्ही हे नावं सांगितले त्या पद्धतीनं जर कोणी हिंदूच्या बच्चाला विचारलं, बछडाला विचारलं, एखाद्या माझ्या मुलीला विचारलं की मैं हिंदू की बेटी हूं, मैं प्रभु राम जी की बेटी हूं, पूछ तुझमें जो घमंड है, मैं आपको हर एक सवाल का जवाब दूंगी, क्योंकि मेरे खून खून में धर्म बहता है, धर्म ग्रंथ बहता है, मुझे जो चाहे तू पूछ ले. हे आपलं हिंदुत्व आहे. पण लाज वाटावी, अशी शर्मिंदगी वाटावी अशी आजची तरुण पिढी आहे. अरे आपल्याला कळलं नाही valuation of the whole our body, पूर्ण शरीराची किंमत काय.
जशी मार्केटमध्ये एखादी गाडी बाहेर पडली की तिला व्हॅल्युएशन असतं. This is the Swift Dzire, this is the Tata Manza car. The valuation of the B M W car, Scorpio and टाटाची नवीन निघालेली Safari, all the instrument in ज्यावेळेस ते प्रोडक्शन होतं, all the instrument in the market is the valuation of the vehicles, electronics, electricals, petrol, diesel, all the types of vehicles and some valuation in the market. आणि इन this market आणि आवर आपलं सगळ्यांचं जे आणि own product of this body, जे भगवंताने सांगितलं, you can go it, आणि तू तिथे जा, you can born into Shitala colony and you live in a Malegaon. आणि valuation of your whole body. What is the valuation of our fingers? आपल्या बोटांची किंमत किती आहे? वन फिंगर, ज्याच्याकडे एक बोट तुटला त्याला the valuation of your one finger, oh no यार, my finger is crack in the accident and a doctor is in is a pin to pin and this is the size of this and this is the valuation of fingers is two lakhs rupees. One finger's value is two lakhs rupees. One finger's value two lakhs. Our ten fingers value is one teeth's valuation of the in आपण ज्यावेळी डेंटिस्टकडे जातो, पुट it our teeth, आपल्या पुढे टीथ ठेवतो. This is the half ceramic, this is the full ceramic and all the types of this is the valuation of the one teeth is seven thousand, eleven thousand, fourteen thousand and also काही काही दात तर the valuation of the one teeth is fifty thousand rupees. Calculate करा, thirty two types of your teeths किती किंमत आहे. वन I, एका डोळ्याची किंमत किती? One one mouth, one lips तुटल्यावर जोडल्यावर this is the valuation. One knee, उन्हें पूछे जिनका ऑपरेशन हो गया. आता ऑपरेशन करून दिलं काका पोरांनी, कशाचं ऑपरेशन, उलटे फातडे होऊन गेले ते. पहिले बरं होत, हे तर ऑपरेशन करून असे बांगडी सारखे होऊन गेले. Original is the original and duplicate is the duplicate. लक्षात येतं ना तुमच्या मी काय बोलतोय तुम्हाला? आम्हाला कळलं नाही की हे शरीर कशा करताय दिलंय आपल्याला. पूर्वीच्या काळामध्ये जावायांना मान असायचा. तुम्ही जुने जावई, हे म्हातारे बसले इथं, जुन्या जावायला काय व्हॅल्यू होती? या या जावाई बापू बसा. अरे काय आवड, अरे आता जावायला गण आहे पण किंमत झिरो आहे. लय चिंदीचोर जावई आहे, येडपट आहे. त्याला फक्त हा पहिला जावई जेवत नव्हता मारुतीश पारावर हम्म, हम्म, हम्म.
घ्या ना जवळ, घ्या ना. हं? हं? नारळ घ्या ना, नारळ घ्या ना, नारळ घ्या. हजार लावून ना, हजार घ्या ना, हजार घ्या ना. हं? ए, एकटाच ये ना जवळ, अख्खं गाव शोकसागरात डुबून जायचं. जावायला मग कबूल करायचा सासरा जुन्या टायमाचा, जावाई सायकल ली दिसो तुमले सायकल. सायकलवाला जावाई म्हणजे श्रीमंत जावाई जुन्या काळात. कुठे कुठे गडाय गडायवर कुसवाय ना गडाय गडाय. आणि एका जावायला जाव हा सासऱ्यानं कबूल केलं, मी तुमले रेडिओ ली दिसू. आतेपटा गोळावा चार महिना माझ्या जेवायला बोलावा रेडिओ लिहिते ना, रेडिओ लिहिते ना हाव घर उना आणि बठ्ठा गल गल्लीस मा रेडिओला आहे. रेडिओचा आनंद बी तेव्हा लय मॅजिक होता. रेडिओ म्हणजे गोड वाटे. सकाळी सकाळी काय आकाशवाणीच्या नाशिक केंद्रावरून बोलत आहोत. सकाळची पाच वाजून पाच मिनिटं होत आहेत. किती गोड आहे ते, है ना? सकाळचे पाच वाजून पाच मिनिटं होत आहेत. दिनविशेष. आज सुद्धा रेडिओ काम करताय बरं का तरुण मंडळी, आज सुद्धा रेडिओ प्रामाणिकपणे त्याचं काम करतोय. तिथे दिनविशेष आहे का? लायब्ररीत जाण्याची गरज नाही. जे लायब्ररीमध्ये घासताना तुम्ही दिवसभर करंट्यासारखे, तेवढी गरज नाहीये. तुम्ही दिनविशेष ऐका, तिथल्या बातम्या ऐका, तिथले सुविचार ऐका, निश्चितच यश येईल. कीर्तनात येऊन बसा, निश्चितच तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळतील. पण या ठिकाणी येऊन बसलं पाहिजे. ऐका जरा. नंतर ठिकाणी सकाळचे सहा वाजून दहा मिनिटं होत आहेत. ऐकूया श्रोते हो, सुरुवातीला भक्ती संगीताचा कार्यक्रम आराधना. अ, श्रोते हो, सुरुवातीला पंडित भीमसेन जोशींच्या आवाजामध्ये संत एकनाथ महाराजांची रचना, माझे माहेर पंढरी आहे भेवरे जाते रे, आहे भेवरे जाते.